ग्रामीण भागातील होतकरू आणि महत्वाकांक्षी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून यशस्वी होता यावे यासाठी ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या वतीने मार्गदर्शन केंद्राची सुरुवात करण्यात आली आहे. नुकताच या केंद्राचा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय.
या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी Doctor सर्जेराव निमसे, नंदकुमार झावरे, उमाकांत दांगट, प्राध्यापक BH Zaware, Madhukar Kokate आदी मान्यवर उपस्थित होते. ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या वतीनं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा लाभ आता सर्व विद्यार्थी घेऊ शकतील.
नुकताच नॅकमार्फत या महाविद्यालयाला A++ दर्जा मिळाला आहे आणि हे महाराष्ट्रात पहिल्या नंबरचं कॉलेज आलं आहे. तर
MPSC मध्ये गुणवत्तेचं मूल्यमापन होतं. मुलांमध्ये पात्रता आहे परंतु अनुभव महत्त्वाचा आहे. या महाविद्यालयात 100% विद्यार्थी ग्रामीण भागातील आहेत. अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकलेल्या मुली पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्या तरी त्या MPSC कडे वळतात. अशी ग्रामीण भागातील मुलं जर या परीक्षा पास झाली तर ते खऱ्या अर्थानं शेतकरी, सामान्य माणसाला न्याय देऊ शकतील असं प्रतिपादन मान्यवरांनी केलं.
करू शकतो, याच्याशी आपण कसं बोलू शकतो. तर ही जी एक तफावत आहे, खरं म्हणजे या मुलांमध्ये मुलींमध्ये कपॅसिटी आहे, बुद्धिमत्ता आहे. फक्त उद्याच्या काळात आपल्याला यांना अशा पद्धतीने डेव्हलप करायचं की यांच्यामध्येही तो तुम्ही जे सांगितलं का एक टाईम स्पॅन असला पाहिजे, बी प्रोग्राम तुमचा तयार असला पाहिजे, हे असलंच पाहिजे. परंतु अटेम्प्ट, पहिला अटेम्प्ट करताना, दुसरा अटेम्प्ट करताना हे यांना एक एवढा अनुभव, समर्थ अनुभव, ग्रामीण भागातले कष्ट करण्याचे अनुभव, आपला वडील आपली आई जे दिवस रात्र कष्ट करते, हे सगळं यांना माहीत आहे.
या कार्यशाळेत उमाकांत दांगट आणि कोकाटे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली.
मागच्या 100 वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत दैदिप्यमान असं कार्य आपल्या महाविद्यालयानं केलेलं आहे. ahmednagar जिल्ह्यामध्ये मी योगायोगानं जवळजवळ 2.5 वर्ष 30 महिने जिल्हाधिकारी होतो आणि त्यामुळं ahmednagar जिल्ह्याचं अंतर्बाह्य स्वरूप मला बऱ्यापैकी माहिती आहे. हा जिल्हा खरं म्हणजे मराठवाड्यातला सर्वात अग्रेसर असा जिल्हा आहे. समाजकारण, राजकारण, सहकार, शिक्षण या सगळ्या बाबतीमध्ये ahmednagar जिल्हा हा खरं म्हणजे प्रयोगशाळा आहे. या ठिकाणचे जिल्हाधिकारी लखीना साहेब, त्यांनी लखीना पॅटर्न देखील प्रशासनामध्ये निर्माण केला. त्यामुळे या जिल्ह्याला फार मोठी परंपरा आहे.
आमच्या काळात पहिले मेरिटमध्ये 10 लोक असायचे. मी कॉलेजमध्ये असताना मेरिटमध्ये आलो होतो. तर मेरिट ते सांगितलं पाहिजे बरं का. मेरिट मी 10वा मेरिट होतो, म्हणजे 10च मेरिटमध्ये येतात, त्यातला 10वा होतो. आणि 9 पोरं जे आहेत माझ्या आधीचे, तर मेरिटसाठी आमच्या इथे एक एक कट ऑफ सिस्टीम ठेवली होती त्यांच्या विद्यापीठाने त्यावेळेस. त्या कट ऑफ सिस्टीममध्ये 9च पोरं बसत होते आणि 10वा काही येत नव्हता, पण साधारणतः मेरिट 10 जाहीर करतात. तर 10वं मला युनिव्हर्सिटीला जे स्वतःला व्हाईस चान्सलर जे अधिकार असतात, आता निमसे साहेब आहेत, त्यांनाही माहिती आहे, त्यांनाही ते अधिकार असतील कदाचित, ते जास्त सांगू शकतील. तर त्यांनी मला 4 मार्काचा ग्रेस दिला, टेकू दिला असा, आणि मला त्या कट ऑफ जे शूज, आता तसं मी लहान माणूस आहे, थोडीशी उंची वाढवली माझी.
स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू व्हावं असा आग्रह खुद्द शरद पवार यांनी केला होता. सुवर्ण महोत्सवी वर्षात असं केंद्र सुरू करा अशी सूचना देखील त्यांनी केली होती. त्यानुसार आता हे केंद्र उभं राहिलंय.
देशाला आपल्याला जर वेलफेअर स्टेट एस्टॅब्लिश करायचं असेल, कल्याणकारी राज्य आपल्याला स्थापन करायचं असेल देशामध्ये, तर आपल्याला चांगले सनदी अधिकारी पाहिजे असतात, सिव्हिल सर्वंट्स. ते PCS असतील म्हणजे प्रोव्हिन्शियल सिव्हिल सर्व्हिस असतील MPSC सारख्या, किंवा IAS असतील, या सर्व कॅटेगरीचे अधिकारी जर चांगले असेल तर देशाचा कारभार, गव्हर्नन्स चांगला होऊ शकतो. तेव्हा कोणत्याही देशाचा विकास हा त्या देशातील सिव्हिल सर्वंट्स कोणत्या प्रतीचे आहेत त्यावर अवलंबून असतो. योगायोगाने आपल्याला ब्रिटिश काळापासून स्टील फ्रेमवर्क ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन मिळालेली आहे आणि ती आपण बऱ्यापैकी अजूनही चालू आहे. अलीकडच्या काळामध्ये चांगली गोष्ट आहे की खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रीय मुलंसुद्धा सिव्हिल सर्व्हिससाठी प्रयत्न करत आहेत आणि ते खूप मोठ्या संख्येने परीक्षेला ॲपिअर होत आहेत. खरं म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेस ते MPSC असतील, UPSC असतील, अलाइड असतील, यामध्ये एक चांगलं करिअर होऊ शकतं. व्यक्तिगत करिअर तर होतंच, पण त्याचबरोबर समाजसेवा आणि देशसेवा करणे जे प्रत्येकाचं स्वप्न असतं तेही आपण नोकरी करता करता करत असतो. तेव्हा ह्या उद्देशाने जे येतात सिव्हिल सर्व्हिसमध्ये ते नक्की निश्चितपणे यशस्वी होतात. आता की नगरसारख्या ठिकाणी असं एखाद्या इन्स्टिट्यूटचं प्रॉपर असं कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं कोचिंग सेंटर नव्हतं. या ठिकाणी काही प्रायव्हेट पेपर्समध्ये सेंटर चालू आहेत. पोलीस नगर न्यू आर्ट्स कॉमर्स सायन्स इतक्या सुविधा आहेत, याचा जर वापर आपण स्पर्धा परीक्षेला केला तर मुलांना स्वस्तामध्ये दर्जेदार गायडन्स मिळेल, ही कल्पना समोर ठेवून आम्ही हे केंद्र सुरू केलं.
प्रतिनिधी Pratik Shinde, metro news, Ahmednagar.